नमस्ते सर्वांना, मी ममता तुमचे या चॅनेलमध्ये खूप स्वागत करते अगदी मनापासून. जेव्हा आपण देवाला नारळ वगैरे फोडतो ना, तेव्हा हे नारळ आपण घरी घेऊन येऊन त्याला असंच ठेवून खराब होऊन जातात. तर मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी ओल्या नारळापासून छान अशी वडी दाखवली होती. तर आज मी ओल्या नारळापासून छान अशी आमटी दाखवणार आहे, जे सगळ्यांनाच आवडेल आणि सगळे आवडीनं खातील अशी ही आमटी आहे. चला तर मग मी सांगते तुम्हाला. सर्वात आधी या खोबऱ्याला बाजूला काढून घ्यायचं आहे आपल्याला नारळामधून. हे बघा, असं मी सर्व खोबर बाजूला काढून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर याला छान असं धुवून घ्यायचं, कारण यावरती असं बारीक बारीक त्या नारळाचे केसाचे कण वगैरे बसतात, त्यामुळे छान खोबऱ्याला धुवून घेऊन याला साईडला ठेवलेलं आहे. त्यानंतर मिक्सरचं भांडं घ्यायचं. आता यामध्ये आपल्याला एक वाटी डाळवं टाकायचं आहे. 2 मी नारळ घेतले होते, त्यासाठी मी एक वाटी डाळवं मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेलं आहे. आता याची बारीक अशी आपल्याला पावडर बनवून घ्यायची आहे. ही बघा, एकदम छान अशी मी पावडर बनवून घेतलेली आहे मिक्सरमधून. या पावडरला आता एका प्लेटमध्ये काढून साईडला ठेवून घेणार आहे. त्यानंतर या जे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला जे खोबरं आहे ना, त्याचे बारीक बारीक तुकडे करून असे टाकून द्यायचं आहे. पाहिजे तर तुम्ही याला खिसणीमध्ये पण खिसून घेऊ शकता, पण मला आता खिसणीला खिसायला वेळ नव्हतं म्हणून मी मिक्सरच्याच भांड्यामध्ये बारीक अशी याची खीस करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता, एकदम बारीक अशी खीस झालेली आहे याची. एकदम लवकर होते, जास्त वेळ लागत नाही. हे बघा, एकदम बारीक झालेली आहे खीस. आता हे सर्व खीस मी एका प्लेटमध्ये काढून ठेवणार आहे. जे भाजीला साहित्य लागतात ना, ते पण इथं साईडला मी काढून ठेवणार आहे. हे डाळव्याचं पीठ आहे, हे खोबऱ्याचं खीस आहे. त्यानंतर गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. यामध्ये थोडंसं तेल टाकून, तेल छान गरम झाले की जिरे मोहरी टाकून द्यायचं, थोडासा कढीपत्ता टाकून द्यायचा. यामध्ये मसाले वगैरे काही जास्त लागत नाहीत. त्यानंतर एक चम्मच मी वाटून लसूण घेतलेला आहे, लसूण पण टाकलेला आहे. कांदा वगैरे लागत नाही आमटीला, लसूण फक्त लागतं, लसूण टाकलेला आहे. लसूणला छान तेलामध्ये फिरवून घ्यायचं. लसूण लाल झाल्यानंतर यामध्ये आपल्याला जे खोबऱ्याचं खीस आपण बारीक केलेलं आहे ना, ते खोबऱ्याचं खीस यामध्ये टाकून द्यायचं आणि तेलामध्ये याला 2 मिनिट छान असं भाजून घ्यायचं आहे. या खोबऱ्याला ओलं खोबरं असल्यामुळे याला 2 मिनिटं भाजून घ्यायचं. यामध्ये टाकायचं लाल तिखट, थोडीशी हळद, चवीपुरतं मीठ टाकून द्यायचं. त्यानंतर हे सर्व आता आपल्याला या खोबरामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. 1 मिनटं फिरवून घ्यायचं, छान हे मिक्स होतं, तुम्ही बघू शकता. आता यामध्ये आपल्याला टाकायचं आहे डाळव्याचं पीठ. हे डाळव्याचं पीठ या खोबरामध्ये टाकून द्यायचं आणि याला आता 2-3 मिनिट छान गॅस बारीक करून भाजून घ्यायचं. खोबऱ्याचा खीस, डाळव्याचं पीठ एक 2-3 मिनिट छान अजून याला तेलामध्ये भाजून घ्यायचं. छान भाजल्यानंतर ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी सर्व वाटून घेतलं होतं ना, त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकून हे पाणी यामध्ये टाकून दिलेलं आहे. आता हे जे रस्सा आहे ना, ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार बनवू शकता. घट्ट पातळ तुम्हाला जसं लागतं तसं बनवून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये घरकुल मसाला, थोडीशी कोथिंबीर टाकून द्यायचं आणि छान आता याला उकळी आणून घ्यायचं. घट्ट पातळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार करून घेऊ शकता, तुम्हाला किती घट्ट पाहिजे, पातळ पाहिजे.
तसं बनवायचं, पाणी टाकायचं. हे बघा, छान अशी आता आमटीला आपल्या उकळी आलेली आहे. तुम्ही बघू शकता, एकदम छान अशी आपली आमटी तयार आहे. आता तुम्ही याला भातासोबत, चपातीसोबत, रोटीसोबत अगदी छान अशी खाऊ शकता बरं का, एकदम भारी लागते. तुम्हाला जर आवडली तर तुम्ही नक्कीच ट्राय करा. मी माझ्या पद्धतीने तुम्हाला दाखवलेली आहे. तुम्ही यामध्ये अजून काय ॲड करता ते पण मला नक्कीच सांगा. चला तर मग तुम्हाला ही आमटी कशी वाटली नक्कीच कळवा. आणि हो, चॅनेलवर जर नवीन असतं चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा. आधी सबस्क्राईब असतं चॅनेलला लाईक करा, शेअर करा. बाय, भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात रहा. Bye bye.